तर हा विचार आपल्याला हे सर्व वारकरी संप्रदायाचे लोक त्या ठिकाणी देतात म्हणून वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे संतांचे विचार टिकले पाहिजे ही एकता समानता ही आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची तुम्ही मला सांगा इथं जाऊ उद्या आंदोलन झालं उद्या इथं जर तिथं एक मोठ जाळपोळ झाली तर कोणाचं नुकसान होणार या दुकानदाराचं होणार आहे त्या दुकानदाराचं होणार आहे घरगरिबाचे आहे थोडी श्रीमंताचं काय होणार जे काय चाणक्य नीती करून ऑफिस मध्ये बसून निर्णय घेणारे लोक आहे यांचं तर कुणी काहीच करू शकत नाही फक्त तमाशा ते बघणार आणि आपल्या जीवनाचा तमाशा झालेला आपल्या सर्वांना आपल्या डोळ्याला तिथं बघावं लागणार आहे हे का घडते कारण गर का दोन हजार चौदा पासून या समाजामध्ये या महाराष्ट्रामध्ये संतांच्या विचाराला बाजूला ठेवून एक मनुवादी विचार मुद्दा म्हणून इथं पेरला जातोय मनुवादी विचार काय करतोय समाजा समाजामध्ये वाद निर्माण तिथं करतोय जाती धर्मामध्ये वाद निर्माण करतोय आणि जो संतांनी दिलेला दिले विचार आहे तोच कुठेतरी विचार हा संपवण्याचा प्रयत्न काही लोक तिथं करत आहेत पण त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी संतांचा विचार कुणीही घालू शकत नाही कारण एवढी ताकद या संतांच्या विचारामध्ये तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो जेव्हा आम्ही सोयाबीन शेतकऱ्याला न्याय द्या असं म्हणतो जेव्हा आम्ही कपाशीच्या शेतकऱ्याला न्याय म्हणतो आम्ही कांद्याच्या शेतकऱ्याला न्याय म्हणतो आम्ही आमच्या युवांना नोकऱ्या द्या असं म्हणतो आम्ही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मदत करा असं म्हणतो आम्ही दोन्ही कुठल्या जाती समाजाच्या व्यक्तींकडे बघून तिथं म्हणतो आम्ही बहुजन समाजाच्या मुला मुलींना मदत झाली पाहिजे बहुजन समाजाच्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे बहुजन समाजाच्या मजुराला तिथं मदत झाली पाहिजे बहुजन समाजाच्या गरीबाला मदत झाली पाहिजे ही आमची भूमिका कारण का संतांचे विचार हे आमच्या मनामध्ये रक्तामध्ये ध्यानामध्ये मध्ये आहे त्यामुळे आम्ही जाती धर्माच्या पलीकडे जाऊ बहुजन समाज सामान्य लोक मराठी माणसं याच्यासाठीच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना लढावा लागेल म्हणून आज दिवाळीच्या निमित्ताने इथं आम्ही सर्वजण या पवित्र भूमीमध्ये इथं उपोषण करत आहोत आणि हे फक्त सुरुवात आहे याच्या पुढे दत्ता महाराज इथं आहेत जे आपले आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहेत आपल्या पक्षाचे आणि त्यांनी अक्षरशः चांगली सुरुवात इथं केलेली आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली जे के आपन हे जे काही लाक्षणिक उपोषण इथं झालं त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला काही दिवसांपूर्वी ही संकल्पना तुम्ही मांडली त्यानंतर ही आपण आज इथं हे उपोषण इथं केलं आणि मग अशी आपण बोलत असताना तुम्ही सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं संत पीठं आहेत जिथं कुठं संतांच्या संतांच्या विचाराने पावन झालेली भूमी आहे पवित्र समाधी असेल तिथं तिथं तुम्ही जाणार आहात तिथं जाऊन तुम्ही तिथं उपोषण करणार आहात संतांचे विचार पद्धतीने पुढे घेऊन जाणार आहात आणि आमच्या शेतकऱ्याची मजुराची भूमिका तिथं तुम्ही मांडणार आहात आम्ही तुम्हाला पाठिंबा तिथं देत आहोत जिथं कुठे तुम्ही जाल जिथं कुठं संघर्ष कराल तिथं तिथं आम्ही सर्वजण असणार आहोत कारण संघर्ष केल्याशिवाय कधीही तिथं प्रगती होणार नाही या सत्तेतले लोक सत्तेकडेच जातील राहतील बाजूला फक्त गरीबच राहतील त्यांच्यासाठी कुणी खऱ्या अर्थाने लढलं पाहिजे आणि त्यासाठीच ही भूमिका आपल्या सर्वांना तिथं घ्यायची होती आणि ती भूमिका आपण सर्वांनी इथं केलेली आहे काही गावांनी काही सोसायटींनी काही संघटनेनी आज इथं पाठिंबा दिला बच्चूभाऊ कडूंनी सुद्धा पाठिंबा दिला त्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि हा लढा जो आपण सर्वांनी इथं सुरू केलेला आहे हाही फक्त हे फक्त आपण इथं ही सुरुवात आहे आणि या भूमीमध्ये ही जे काय आपलं लाक्षणिक उपोषण होतं याला देव पवित्र देव संस्थांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला तर जेव्हा सामान्य लोक जेव्हा गरीब लोक शेतकरी वर्ग मजूर वर्ग जेव्हा खऱ्या अर्थाने अडचणीत येतो तेव्हा असे पवित्र संस्थान हे त्यांच्या पाठीमागे उभं राहतं असे अनेक संस्थान आहेत ज्यांनी या दुष्काळाच्या काळामध्ये त्या ठिकाणी मदत केली पण त्याचं कधी त्यांनी राजकारण केलं नाही हक्कबाजी केली नाही या संस्थांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात मदत ही दुष्काळ भागातल्या लोकांना तिथं केली पण कुठेही बातमी नाही भक्कगिरी का नाही काय की फक्त मदत करायची आणि अशीच मदत ते विविध क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी करतात आणि आज सुद्धा त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि दिवाळी निमित्ताने आपण सर्वजण पवित्र ठिकाणी येऊन अतिशय पवित्र विचाराने तिथं प्रेरित झालेलो आहोत मला असं वाटतं की आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा दिवस आहे आणि हे बोलत असताना एक फार चांगला विचार इथं दत्ता महाराजांनी आणि काही लोकांनी मांडला एक म्हणजे आपण पुरोगामी विचार म्हणतो पुरोगामी विचार म्हणजे संतांचा विचार आणि महामानवांचा विचार दुसरा विचार प्रतिगामी विचार जे आज सत्तेत ते प्रतिगामी विचार म्हणजे महिला शिकल्या जा, नाही पाहिजे जाती व्यवस्था तशीच राहिली पाहिजे ह्याला मनुवादी विचार आपण तिथं बोलतो पण पुढे लढत असताना पुरोगामी विचाराने आपल्याला लढायचंच आहे पण संतगामी विचाराने सुद्धा येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना तिथं लढावं लागेल मुलांना सुद्धा युवांना सुद्धा लढावा लागेल विद्यार्थ्यांना सुद्धा लढावा लागेल आणि हा लढा असाच पुढे त्या ठिकाणी आपण सर्वजण घेऊन अनेक लोकांनी इथं चांगला हा कार्यक्रम नेत आहे उपोषण व्हावं याला नियोजनामध्ये खूप चांगलं मनापासून लक्ष दिलं लवण्य भाऊ आहेत भाऊ असतील असे अनेक मान्यवर हो आहेत यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं त्यांचे मी आभार व्यक्त करतो आमचे सर्व पदाधिकारी दिवाळी घरी असताना सुद्धा इथं तुमच्याबरोबर शेतकऱ्यासाठी दिवाळी इथं शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी इथं सर्वजण आले तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि खास करून आमच्या आध्यात्मिक सर्व कीर्तनकार असतील आमचे सर्व वादक असतील यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की आम्ही नऊ वाजल्यापासून इथं बसलेलो हो। आहोत अनेक वेळा आंदोलन करत असताना कधी कधी वेळ कसा चाललाय हे त्या ठिकाणी आम्ही घड्याळाकडे बघत असतो पण तुम्ही इथं असल्यामुळे तुम्ही आम्हाला प्रेरणा दिल्यामुळे आणि तुम्ही तुमच्या स्वराच्या माध्यमातून आध्यात्मिक दर्शन आम्हाला घडून दिल्यामुळे घराला आम्ही विसरून गेलो आम्ही टायमाला त्या ठिकाणी विसरून गेलो आणि आम्ही फक्त इथं तुमच्या माध्यमातून देवाचं स्मरण त्या ठिकाणी करत होतो सामान्य लोकांचं स्मरण करत होतो संतांचं स्मरण त्या ठिकाणी करत होतो त्यामुळे तुमचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच आपण सर्वजण एकत्रित राहूया आणि येत्या काळामध्ये परिवर्तन जर घडवायचं असेल तर रस्त्याची लढाई ही आपल्याला लढावी लागेल एक व्यक्ती असू दोन व्यक्ती असू दहा व्यक्ती असू शंभर असू का लाख असू कुठेही आसपास न बघता लढा हा लढावाच लागेल आणि त्याच्यातून आपण सगळेजण एकत्रित आलो तर लढ्याला यश सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आमच्या मराठी पत्रकारांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जाता जाता फक्त पेपर वाचताना टीव्ही बघत असताना काय बातम्या येणार ह्या सुद्धा तुम्ही सर्वांनी बघून घेतल्या पाहिजे काल परवा जैन समाजाचा एक संघर्ष होता रस्त्यावर ते उतरले होते कशासाठी उतरले होते की त्यांचं एक हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलच्या इथं जैन मंदिर आहे ते मंदिरच काही सत्तेतले लोक हडप करायला निघालेले आहेत जागा हडप निघा करायला निघाले आहेत साडेतीनशे कोटीची जागा आहे पण बिल्डिंग बांधली बांधली तर ती जागेची किंमत पाच हजार कोटी रुपये आहे म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये हिंदुत्व हा मुद्दा पुढे घेऊन लढणारे लोक जेव्हा पैसा दिसतो तेव्हा ही बाजूला राहतं बिचारी बाजूला राहतात काय दिसतं तर फक्त मलिदान पैसा दिसतो हे काल परवा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी बघायला मिळालंय पण तिथं जैन समाज रस्त्यावर उतरला इतर बाकी समाजाने त्यांना पाठिंबा दिला आणि त्यांचा लढा असाच तो वाढत राहणार आहे आणि काय झालं तरी ती जमीन हे जैन समाजाकडेच राहिली पाहिजे यासाठी आपल्या सगळ्यांना तिथं प्रयत्न हे करावे लागतील आणि काल मॉडर्न कॉलेज मध्ये प्रेम नावाचा बौद्ध समाजाचा एक मुलगा कष्टातून शिकलेला अतिशय परिश्रमातून शिकलेला आई वडिलांनी कष्ट करून त्यांना शिकवलेलं तो शिकतो काय शिकल्यानंतर तो लंडनला जातो काय लंडनला गेल्यानंतर एका कंपनीमध्ये नोकरी मिळते काय आणि कंपनीकडनं एक मेल पाठवलं गेलं मॉडर्न कॉलेजला की बाबा नो याच्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला द्या आणि ती माहिती अजिबात त्या कॉलेजनी न दिल्यामुळे एक बौद्ध समाजाचा मुलगा त्याला नोकरी मिळाली ती नोकरी सुद्धा त्याची लंडनची तिथून गेली हे याला म्हणतात आपण मनुवादी विचार आणि त्या कॉलेजवर जी व्यक्ती आता प्रमुख झालेली ती छत्तीस वर्षाची युवांच्या बद्दल मला काय म्हणायचं नाही पण योग्य व्यक्तीला बाजूला चालून एक मनुवादी विचारायची व्यक्ती जर तुम्ही तिथं प्रिन्सिपल म्हणून करत असताल आणि ती व्यक्ती भेदभाव करून जर काही समाजाच्या मुला मुलींना तिथं संधी देत नसेल तर हाच विचार येत्या काळामध्ये आपला हणून पाडायचा आहे आणि आपण त्याच्यासाठी लढलो नाही तर म्हणून आज विचार आपल्या डोक्यावर बसेल आणि परत एकदा जातीय व्यवस्था तिथे येईल आणि वोटर वोट चोरीच्या बाबतीत सुद्धा आपण सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे तुम्ही म्हणाल झालं संपलं विषय संपला तसं नसतं आता त्यांना चटक लागली आणि ही चटक त्यांना पुढच्या लोकसभेसाठी जर लागली आणि तसंच जर त्यांनी तिथं केलं तर चारशेच्या पुढे त्यांचे खासदार गेले तर संविधान राहणार नाही आणि संविधान राहिले नाही तर आपल्याला अधिकार राहणार नाही आणि पहिला अधिकार हे कुठला घालवणार आहेत तर सर्व समाजाचे आरक्षण हे घालवणार आहे त्यामुळे वोट चोरीवर सुद्धा आपल्या सर्वांना लक्ष द्यावं लागेल लोकशाही कशी टिकेल ह्याच्यावर सुद्धा विचार करावा लागेल त्यामुळे ही लढाई फार मोठी आहे ही विचाराची लढाई ही लोकशाहीची लढाई ही संविधानाची लढाई आणि सगळ्यात महत्वाची ही माणूस लढाई एवढंच या ठिकाणी सांगतो दिवाळीच्या शुभेच्छा देतो सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण मला आठवण करून दिली एकदम मोठे नेते मंत्री आहेत त्यांचं नाव आहे संजय सिरसा सिरको प्रकरणामध्ये पाच हजार कोटी रुपये खाल्ले तुम्ही म्हणाल सिरको काय असतं नवी मुंबई मध्ये तुमचे नातेसंबंध असतील तर तिथल्या भूमिपुत्रांना तुम्ही विचारा सिडको काय भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी एक सिडको नावाची संस्था जी सरकार आहे ती तिथे काढली होती दोन अडीच वर्षापूर्वी हे महाशय संजय सिरसा तिथे चेअरमन झाले आणि चेअरमन झाल्यानंतर तीस वर्ष एक सही प्रलंबित होती ती सही कुणीच तिथ करत नव्हतं काल चुकीची सही होती संजय सिरसाडनी पाच हजार कोटीचं आमिष बघून ती सही केली आणि गरिबाची भूमिपुत्राची जमीन तिथं एका बिल्डरला तिथे देण्यात आली त्याचा आवाज आम्ही उठवला आम्ही पाच हजार कोटी सरकारचे आता वाचवलेले आहेत आम्ही सुप्रीम कोर्टात पण गेलोय म्हणजे आमच्या आंदोलनामध्ये आम्ही फक्त भक्केबाजी करत नाही खरेदी आम्ही लढत असतो आणि पाच हजार कोटी रुपये हे गरीबाच्या ठिकाण आम्ही वाचून दिले आणि ह्याच संजय शिरसाटने त्याच्यामध्ये जो पैसा घेतला त्याच्यातून जो इलेक्शन लढलं त्यात तो जो निवडून आला आणि त्यांच्या नेत्यांनी त्यांना मंत्रीपद दिलं हा संजय शिरसाट काल त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या घरामध्ये एका आठ ते नऊ दिवस झालं एक शेतकरी आंदोलन करत होता उपोषण करत होता अजिबात त्याली अण्णाचा तण तिथं खाल्ला नाही कुठेतरी मदत आमच्या शेतकऱ्याला मिळावी अशासाठी नऊ ते दहा दिवस एक शेतकरी तिथं उपोषण करत होता या महाशयांना म्हणजे बघा काय माणसं ती म्हणजे असे नद भरले त्या सरकारमध्ये आणि ह्या असल्या माणसामुळे गेले नऊ दिवस त्या माणसाचं तोंड बघितलं नाही बिचारा शेतकऱ्याचं तोंड बघितलं नाही पण हे व्यस्त मंत्री पैसे खाण्यात व्यस्त होटल विकत घेण्यात व्यस्त अशा मंत्र्यांनी त्या बिचारा शेतकऱ्याला आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्याला उपोषण करणाऱ्या शेतकऱ्या तिच्या अंगात ताकद राहिली नव्हती आशाला मध्ये टाकलं आणि घरी बोलावलं आणि घरी बोलून तिथं उपोषण सोडून घेतलं बघा हे महाशय काय करामती आहे या लोकांचा नादच करायचं नाही असं मला वाटतं पण त्यांना मला सांगायचंय तुमचा अहंकार आणि हा जो माज आहे ना हे मराठी माणसांनी सामान्य लोक उतरल्याशिवाय राहणार नाही एवढं ज्या ठिकाणी त्या संजय सिरसाटला सांगतो आणि संजय शिरसाट तुम्हाला अजून एक सांगतो आता दिवस मोजायला लागा पुढच्या काही दिवसांसाठीच तुम्ही मंत्री असणार हे मी या ठिकाणी या पवित्र भूमीमधून त्या ठिकाणी सांगत आहे धन्यवाद धन्यवाद रे दादा गेले पन्नास साठ वर्ष शेतकऱ्यांचा काही वार्य या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये